आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 4 मार्च रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 4 मार्च रोजी राष्ट्रीय सुरक्षा दिन असतो. 4 मार्च रोजी घडलेल्या घटना. 1791 व्हर्मोंट अमेरिकेचे 14वे राज्य बनले. 1837 शिकागो शहराची स्थापना झाली. 1861 अब्राहम लिंकन अमेरिकेचे 16वे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडले गेले. 1882 ब्रिटनमधील पहिली इलेक्ट्रिक ट्राम पूर्व लंडनमध्ये सुरू झाली. 1936 हिंडनबर्गने पहिले उड्डाण केले. 1951 पहिल्या आशियाई खेळांचे उद्घाटन नवी दिल्लीत राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते झाले. 1961 INS Vikrant हे विमानवाहू जहाज भारतीय नौदलात दाखल झाले. 1994 स्पेस शटल प्रोग्राम STS-62 वर स्पेस शटल कोलंबिया लॉन्च करण्यात आले. 1996 चित्रकार रवी परांजपे यांना राष्ट्रीय पुरस्कार असलेल्या कॅग हॉल ऑफ फेम मध्ये समाविष्ट करण्यात आले. 4 मार्च रोजी घडलेले जन्म. 1868 हरिश्चंद्र सखाराम भाटवडेकर, चलचित्रपटाचे प्रवर्तक. 1893 Charles Herbert Colvin, Pioneer Instrument कंपनीचे सहसंस्थापक. 1906 एव्हरी फिशर, क्रिश इलेक्ट्रॉनिक्सचे निर्माते. 1922 वीणा पाठक, गुजराती आणि हिंदी चित्रपट अभिनेत्री. 1926 रिचर्ड डेवोस, ॲमवेचे सहसंस्थापक. 1973 चंद्रशेखर एलेती, भारतीय दिग्दर्शक आणि पटकथा लेखक. 1980 रोहन बोपन्ना, भारतीय टेनिस खेळाडू. 1986 माईक ग्रिगरे, इंस्टाग्रामचे सहसंस्थापक. 4 मार्च रोजी घडलेले निधन. 1925 ज्योतिंद्रनाथ टागोर, रवींद्रनाथ टागोर यांचे मोठे भाऊ, बंगाली साहित्यिक. 1948 बाळकृष्ण शिवराव मुंजे, भारतीय राजकारणी. 1985 डॉक्टर पु ग सहस्रबुद्धे, साहित्यिक. 1992 शांताबाई पुरळेकर, सकाळच्या प्रकाशिका. 1996 आत्माराम सावंत, नाटककार. 1999 विठ्ठल गोविंद गाडगीळ, भारतीय विमानोड्डाणाचा पाया घालणारे एअर इंडियाचे पहिले कर्मचारी. 2000 गीता मुखर्जी, स्वातंत्र्य सेनानी. 2007 सुनील कुमार महातो, भारतीय संसद सदस्य. 2011 अर्जुन सिंग, केंद्रीय मानव संसाधन मंत्री व मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.